केज तालुक्यातील मौजे सोनीजवळा येथील गावातील समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतचे सदस्य मिनाज पठाण, जब्बार शेख आणि देविदास जोगदंड यांनी केलेला आहे. त्यांनी गावातील विविध प्रश्नावर तोफ डागलेली असून या दहा दिवसामध्ये जर हे प्रश्न सुटले नाहीत तर गावामध्ये सोनीजवळा येथील नागरिकांच्या हितासाठी आम्ही तीव्र स्वरूपाचे उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. पहा याबाबत बोलताना काय म्हणालेत.
ते दहा बारा महिने झाले, ते फोकस जी काढून नेले ते अजून त्याचा काय अं, आणलेले नाही. ते गाव अंधारामध्येच आहे.
विषय असा आहे साहेब की अं, गावातील मसोबा मंदिर या ठिकाणी एक बोर आहे आणि भर उन्हाळ्यामध्ये ते बोर बंद पडला, म्हणजे मोटर जळाली. मोटर जळून झाले आठ महिने. मग अं, सारखं प्रत्येक वेळेस येऊन समजा ग्रामसेवकांना हे ते सूचना केल्या किंवा बोरची मोटर आणा, लोक त्रस्त झालेत पाण्या वाचून, लांबून आणावं लागायले पाणी. ते लोक सारखं तक्रार करायलेत आमच्यापाशी, पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही. मग त्याच्यानंतर अ, चार महिन्यानं अ, मोटर काढली. मोटर काढून आज झाले चार महिने. चार महिन्यानंतर एक पाच सहा हजाराचा विषय, पाच सहा हजार समजा खर्च येईल त्या मोटरला. त्यांनी अद्याप काही मोटर ते आणलेले नाही काय. आणि दुसरा विषय नाल्याचा, एवढ्या नाल्या फुल भरलेल्या आहेत गावातल्या, नाली भरून रोडवर पाणी वाहायला लागलंय. घाण एवढी झाली की प्रत्येकाच्या घरासमोर नुसतं ते आळ्या, त्याच्यामध्ये एवढी घाण झाली, केर कचरा त्या नालीमध्ये पडलाय. त्याच्यामुळे लोक सारखं अं, हे झालेत, बोलायला लागलेत. ते नाल्याचं एक समजा विषय, दुसरा काय नाही. सर बोलतील काय बोलायचं.
प्रथमतः ही जी ग्रामपंचायत आहे, एक जानेवारी दोन हजार तेवीसला ह्या सभागृहाचं कार्यकाळ सुरू झालेला आहे. त्याला आज घडीला एकोणीस महिन्याचा कालावधी झालेला आहे. त्यामध्ये विविध समस्या आहेत. कुठल्याच प्रकारचं गावातील सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक यांचं कसलंच लक्ष नाही. आम्ही प्रत्येक महिन्याला मासिक बैठकीत वारंवार जी नागरिकाचे प्रश्न अडीअडचणी आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करतो व सोडवण्यासाठी त्यांना वारंवार आम्ही सूचना केल्या, विनंती केली, पण कसलाच अद्याप प्रति पर्यंत प्रतिसाद आलेला नाही. शेवटी आम्हाला जनतेने निवडून दिले. आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वावर आम्ही चालणारे छोटे मोठे कार्यकर्ते आहेत. त्या पद्धतीनं आम्ही गावात सुद्धा आमची बांधिलकी जनतेशी आहे, जनतेच्या प्रश्नाशी आहे. त्यांनी जी निवडून दिले तर आम्हाला गोट्या खेळण्यासाठी निवडून दिलेलं नाही. मग जर कामच होत नसतील जनतेचे, इतकं निष्क्रियतेनं या गावचं सरपंच असतील, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांनी कसलीच दखल कसल्याच पद्धतीत घेतली नाही. आता आमचे देवीदास जोगदंड ग्रामपंचायत सदस्य जी म्हणले की फोकस तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली घेऊन गेलेली, मग सहा महिने झाले दुरुस्तीच होय नाही का? का अख्खा भारत देशात अगदी बारा महिने, मग अख्ख्या भारत देशात एक बी कारागीर तुम्हाला असं भेटना का दुरुस्ती करणारा?
बारा महिने जून मध्ये गेले वेळेस.
गाव अंधारात आहे. नेमकी तुम्ही छळ का लावला जनतेचा? नाल्याचा आज असं आहे की घराला पाणी चाललेलं आहे. आपण आता तुम्हाला आम्ही तिघा जणांनी आम्ही तुम्हाला नाली प्रत्येक दाखवली की कशा तुंडून व्हायला लागल्यात, नेमकं काय चाललोय. फॉगिंग मशीन आणली होती जुन्या सरपंचानं मुकुंद गायकवाडनं, मग ती काय हळदी कुकू लावून पुजण्यासाठी आणली होती का? ती फवारा ना, मलेरियानं डेंग्यूनं हिवतापनं जर बळी गेला कोणत्या गावकऱ्याचा, माझ्या एखाद्या नागरिकाचा, तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे? मग त्यानंतरचा विषय की जसं जब्बार शेख ते मसुबा मंदिर पसलं मोटरीचा विषय सांगितला. अरे मोटर अभावी चार पाच हजार रुपये दुरुस्ती अभावी, त्याला बिल होऊन होऊन किती होईल दुरुस्तीचं? ते तुमचं ज्यांना जर शक्य ना, का उन्हाळा लोक तळतळ करून गेले व पाण्या वाचून भटकंती केली त्यांनी. घरापाशी आपण काय केलेले तिकडं मसुबा मंदिरापाशी त्यांच्या त्या दोन तीन गल्ल्यासाठी आपण काय केलेले की तिथं एक बोर घेतला होता. बोर कशामुळे घेतला होता जुन्या सरपंचानं की त्या वस्तीचं प्रश्न काय निकाली लागतील. मग बोर घेतला तुम्ही, दुरुस्ती अभावी जर पाच पाच आणि सहा सहा महिने जर लोकांना वेटीस धरीत असतात तर तुम्ही नक्कीच ग्रामपंचायत चालवायला का? तुम्हाला चालवायची नियत आहे का? लोकांचे काम करायची तुमची कुवत आहे का? हे अगोदर तपासावं लागल. दाबायचा प्रयत्न करू नका. अरे रावीची भाषा आमच्या काही सदस्याला मागच्या काळात झालेली, याच्यानंतर जर तसं प्रयत्न करताल तर लोकशाही माध्यमातून आम्ही तुमचा नक्कीच तुमच्या त्या घाण विचाराचा, आणि तुम्हाला जर तुम्ही हुकुमशाही स्वतःला समजित असाल की आमची हुकुमशाही, तर नाही, तुम्ही सुद्धा मतदाराच्या मतदानामुळे निवडून आलेले आहेत. पाच वर्षाची खुर्ची आहे तुमची, तुम्हाला पन्नास वर्षासाठी गाव दिलेलं नाही. तुम्ही तुम्हाला जनतेचे सेवक आहेत, तुम्ही जनतेचे मालक होण्याचा प्रयत्न करू नका. जनता जनार्दन जी काय म्हणेन त्यांचे प्रश्न आहेत. मागं जय भवानी नगर म्हणून गावातली एक वस्ती, तिथं पाणी मोटर जळाल, वारंवार तिथल्या नागरिकांनी, सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील, त्यांना वारंवार सूचना केल्या. मग आम्ही त्या सूचनाचं पालन केलं. बाबा आम्ही स्वतःच्या पैशानं ते तिथं मोटर आणून बसविली, त्याचं अद्यापर्यंत आम्हाला बिल दिलेलं नाही. एक गल्लीमध्ये भांडण झालं नालीचं, मग जब्बार शेख असतील, देवीदास जोगदंड असतील, आम्ही असतात. मग आम्ही काय केलं, सत्तर साठ सत्तर हजार काय त्याचं एस्टिमेट बनन, अगर त्याचं काय बिलिंग असेल ते आम्ही पदरून खर्चून ती समस्या मिटवली. त्याचं अद्यापर्यंत कसलंच बिल काढलेलं नाही. आम्ही नाली बांधली, गुन्हा केला. आम्ही लोकाला मोटर दुरुस्त करून पाणी पाजला, आम्ही गुन्हा केला. आणि ही जर गुन्हा असेल तर आम्ही वारंवार ही गुन्हा करू. आम्ही जनतेची बांधिलकी, आम्ही नक्कीच जनतेसाठी येणाऱ्या काळात सुद्धा सेवा करू. जे जे आमच्याच्यानं शक्य आहे तिथं आवाज उठू, जनतेसाठी आम्ही नक्कीच संघर्ष करायची आमची तयारी. आणि येणाऱ्या जी नालीची प्रश्न असेल, फवारणीचे प्रश्न असतील, कचरा कुंडीचा प्रश्न असेल, गावातील फोकसचे कुठे गायब झालेत त्याचा प्रश्न असेल, ज्याला आपण पद्दिवे म्हणतो, हे इत्यादी बोरची मोटर दुरुस्तीचा विषय असेल आणि पेंडिंग बिल राहिलेला विषय असेल, जर येत्या दहा दिवसाच्या आत ह्या ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवकानं जर गांभीर्याने हा प्रश्न सोडविला नाही, जनतेच्या समस्या जर सोडविल्या नाहीत, तर येणाऱ्या दहा दिवसात ठीक या ग्रामपंचायत कार्यालयासमोर आम्ही आमरण व तीव्र उपोषण करू. सदस्याच्या वतीनं आम्ही गावाला ग्वाही देत आहोत की जर दहा दिवसात या ग्रामपंचायतनं सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्याने जर आपले प्रश्न सॉल्व्ह केले नाहीत, सोडविले नाहीत, तर नक्कीच तीव्र आंदोलन आम्ही करू. ग्रामपंचायतला जेव्हा ह्यांनी पॅनल केलता त्यावेळेसचा हा जाहीरनामा आहे. एक ते तेवीस मुद्दे होते. आमचा वचननामा म्हणून टायटल खाली जाहीरनामा दिलता. त्यातले जर पाच बी मुद्दे ह्यांनी पूर्ण केले असते तर नक्कीच आम्हाला विरोधी बाकावरचे आम्ही सदस्य आहेत, आम्हाला समाधान झालं असतं. पण निष्क्रिय ग्रामपंचायत, निष्क्रिय सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक, निष्क्रियतेचं कळच झालेला आहे आणि गावाला रोगराईच्या खाईत घालायचं काम आणि पाप तुम्ही केलेलं आहे. तुम्ही नक्कीच जर तुमच्या थोडीशी जाण असेल आणि नक्कीच जनतेप्रती काही असेल, तुमचं देणं असेल, जनतेप्रती जर ऋण असेल, तर तुम्ही येणाऱ्या दहा दिवसात नक्की समाधानपूर्वक हे काम करून निकाली काढताल. तुम्ही दहा दिवसात जर हे निकाली काढलं तर नक्कीच आमचं बी मन खूप मोठं आहे. आम्ही शाळ शिरपळ घेऊन दहा दिवसानंतर आमच्या वतीनं सगळ्या तालुक्यात आम्ही बातम्या लावू की नक्कीच हे ऍक्टिव्ह सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक आहेत, आम्ही तुमचा सत्कार करू. अन्यथा तीव्र रोषाला मी समस्त गावकरी घेऊन उपोषणाला बसणार आहे. मी कुणाचीही जनतेविषयी केलेली तुमची गैरसोय आम्ही एकोणीस महिने तुम्हाला संयमानं वागविले, आम्ही सुद्धा सहन केलंय की बाबा तुम्ही आज नाही उद्या, उद्या नाही परवा तुम्ही सहन करताल. मासिक बैठकीत वारंवार वारंवार आपण मुद्दे मांडले. तुम्ही ग्रामसभेत भाषण करता, तुम्ही बांधिले त्या गावच्या मातीला, तुम्हाला त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करावे लागतील. येऊन फक्त खुर्च्या गरम करायच्या नाहीत. एकोणीस महिने झाल्या, काय गावांना पाप केलं? तुम्हाला निवडून दिलंय, पाप केलंय, पाप केलं इथल्या जनतेनं की तुम्ही त्यांच्यावर हुकुमशाही लादणार. तुमच्या आरेरावीची भाषा बंद करा. सामान्य नागरिकाची एक बी तक्रार याच्या पुढे आली तर आम्ही त्या सामान्य नागरिकाला बीडीओच्या दालनात घेऊन जाऊ.
तुम्ही नाही ऐकलं, आम्ही वरच्या सभागृहात तुमच्या विषयी आम्ही तक्रारी करू. मग आम्हाला विकासाच्या आड यायचं नाही. आम्ही कोणतं विकासाच्या आड आलेलं नाहीत. एकोणीस महिन्यात आम्ही जर विकासाला आड आले असेल तर लिखी एखादा अर्ज दाखवा, एखादी योजना बंद करण्याचा आमचा हातकांडा दाखवा. आम्हाला गरज नाही त्या गोष्टीची. तुम्हाला काय उद्योग करायचे ते करा, पण आमची मागणी एवढीच आहे की जनतेचे जे बेसिक आणि मूलभूत प्रश्न असतील त्यांना नक्की सोडवा. शेवटला माझ्या वाणीला विराम देतो. मी पुन्हा एकदा तुम्हाला रिमाइंडर आठवण करून दिलो, या त्या दहा दिवसात जर तुम्ही गांभीर्याने हे प्रश्न सॉल्व्ह केले नाहीत तर मी दहाव्या दिवशी आमरण उपोषणाला माझ्यासोबतचे सदस्य व मी स्वतः तिथं आम्ही बसून और गावातले नागरिक सुद्धा मी घेऊन येईल. त्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. धन्यवाद.